नमस्कार गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद धनी तुम्ही वारीला जाताय खर गणपतीची मूर्ती आना बर धनी तुम्ही वारीला जाताय खरं गणपतीची मूर्ती आना बर अहोय गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर अहोये गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर गणरायाला वाहू जास्वंदी हार सुखी तो आपलं घरदार गणरायाला वाहू जास्वंदी हार तू की ठेवलतो आपलं घरदार अहो ताण्णा गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर खर गणपतीची मूर्ती आणा बर अहो तान्ना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर अहो ताण्णा गणरायाची मूर्ती आणा विसर का बर गणरायाला वाहू गुलाल सुखी ठेवल तो आपलं बाळ गणरायाहू गुलाल सुखी ठेवल तो आपलं बाळ अहो गणरायाला वाहू गुलाल सुखी ठेवल तो आपलं बाळ अहो येताना गणरायाची मूर्ती आना न विसर नका बर गणराया मूर्ति न विसरू नका बर वारिला गणपति गणपतीची मूर्ती आना बर अहो एत गणरायाची मूर्ती आना न विसर नका बर गणरायाला वा जन्माची जोडी सुखी ठेवल आपली तो जन्माची जोडी गणरायाला वाहू दुर्वाची झुडी सुखी ठेवल तो आपली जन्माची जोडी अहो येताना गणरायाची मूर्ती आना न विसरू नका बर अहो येताना गणरायाची मूर्ती आणन विसरू नका बर तुम्ही मारीला जाताय खर गणपतीची मूर्ती आण बर अहो येताना गणरायाची मूर्ती आणन विसरू नका बर गणरायाला करू मोदक मोद करेल तो आपलं रक्षण गण रक्षण एता गणराया मूर्ति विसर न बर बरता गणरायाची मूर्ती विसर न नका बर धनी जाताय जा गणपतीची मूर्ती मूर्ति बर अहो एता गणरायाची मूर्ती विसर विसरू नका बर